सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे Nashik मध्ये दाखल झाले. राज ठाकरे यांचं मनसैनिकांच्या माध्यमातून जंगी स्वागत देखील करण्यात आलं. राज ठाकरे हे Nashik दौऱ्यावर आहे. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा हा दौरा निर्णायक ठरणार आहे. राज ठाकरे यांचं Nashik आत मनसैनिकांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांच्या बैठका, त्यासोबतच मोर्चे बांधणीसाठी राज ठाकरे हे Nashik आत दाखल झाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे अखेर Nashik मध्ये दाखल झाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दौऱ्यात पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे हे काय सूचना देणार, त्यासोबत काय मार्गदर्शन करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Maharashtra नवनिर्माण सेना पुन्हा एकदा Nashik मधून लोकसभेचा उमेदवार देखील देणार असल्याची चर्चा आहे. याच अनुषंगानं राज ठाकरे हे Nashik मध्ये दाखल झाले. मात्र राज ठाकरे यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. राज ठाकरे यांचा Nashik मध्ये जंगी स्वागत हे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. राज ठाकरे यांच्या Nashik शहर आणि ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांसोबत बैठका देखील होणार आहे. मात्र या बैठकीतून राज ठाकरे हे पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nashik मध्ये राज ठाकरे यांच्यासोबत अमित ठाकरे देखील आहेत. त्यासोबत मनसेचे अनेक पदाधिकारी देखील राज ठाकरे यांच्यासोबत Nashik मध्ये दाखल झाले. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.